सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आज सोमवार तीन मार्च रोजी मी माझा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे कारखान्याची स्थापना केलासाशी शिवराज चव्हाण साहेबांची विचार झाली आदरणीय पी डी पाटील साहेब त्यांच्या सर्व सहकार्यांच्यावरती जबाबदारी आले आहे आणि सुरुवातीपासून या कार्यक्षेत्रामध्ये असलेलं कमी उसाचं क्षेत्र याचा विचार करता कारखान्याच्या माध्यमातून काही लिफ्ट रिक्षा उभ्या करण्यात आल्या आरफजचं कॅनॉल आला धनगरवाडी हनब्रोड योजने हनबरोड योजना त्या ठिकाणी झाली आणि या सर्व परिस्थितीमध्ये उसाचं क्षेत्र सातत्यानं वाढतं आहे जसंजसं क्षेत्र वाढेल तस तसं कारखान्याची उष्करावढी करण्यात आली साडेसात हजार टनाचा कारखाना आज साडेआठ आज नऊ हजारने चालतो आहे भविष्यामध्ये त्यामध्ये वाढ करून अकरा हजार टन दिवसाला क्रशिंग अशा प्रकारचं क्रशिंग लायसन्स घेतलेलं ला आहे आणि अकरा हजारचं ॲव्हरेज मिळण्यासाठी साधारणपणे तेरा साडे तेरा हजार टन गळीत हे करावं हो लागणार आहे प्रत्येक दिवशी आणि तशा प्रकारची मशिनरीचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे त्याच्या ट्रायल त्या ठिकाणी सुरू आहेत मशीनच्या ट्रायल सुरू आहेत आणि गेले पन्नास वर्ष सातत्यानं या कारखान्यानं सर्वसामान्य सभासदांना शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली हीच भूमिका पुढे येऊन या निवडणुकीला आम्ही सर्वजण सामोर जात आहे मला सध्या तर काही कल्पना नाही माझ्या माहितीप्रमाणे मी आमच्या पॅनलच्या सर्वांचे त्या ठिकाणी गेले दोन पूर्ण चर्चा आहे अनेकांनी माझ्याकडे इच्छा व्यक्त केली आहे काही जण अर्ज दाखल करतील काही उद्या करतील काही परवा करतील आणि नंतर उजवळासाठी वेळ बराच आहे आणि त्यानंतर एकवीस तारखेनंतर एक चित्र स्पष्ट या निवडणुकीमध्ये काही नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल का आपल्या पाण्यामध्ये निश्चित